बनावट दारू निर्मिती करणारा कारखाना उद्ध्वस्त, पोलिसांची मोठी कारवाई, लाखो रुपयाचा माल जप्त. नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा गावात दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी अक्कलकुवा पोलिसांनी धडक कारवाई करत बनावट दारू तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. मोरंबा गावात रीना पाडवी नावाच्या महिलेच्या घराजवळ असलेल्या गोडाऊनमध्ये काही इसमांच्या मदतीने मानवी जीवितास अपायकारक भेसळयुक्त बनावट दारू बनवून विक्री करीत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या कारवाईत बनावट दारू निर्मितीसाठी लागणारे साहित्य, तयार दारू तसेच दोन वाहने अशा एकूण सुमारे 30,46,280 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी रीना पाडवी, राहणार मोरंबा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार यांच्यासह पाच आरोपींविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम 123, 274, 275 व महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्री सारंग नवलकार यांच्या पथकातील पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब भगत, अंमलदार महेंद्र जाधव, police head constable Shailesh Gavit, Narendra Sonawane, Jaysingh Vasave, police Naik Sunil Pawar, Bharat Bhoi, Chandrasingh Vasave, Ritesh Belekar, Bharat Bhoi, Sarita Wadvi, Chandrasingh Vasave, Chhotulal Pawara, विकास शेलार, राजू मोरे यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री सारंग नवलकार, पोलीस निरीक्षक, अक्कलकुवा पोलीस ठाणे हे करीत आहेत. NEWS 19 NATIONसाठी दगडू निकम, अक्कलकुवा.
काल दिनांक 11/10/2025 रोजी एक गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन अक्कलकुवा हद्दीतील एक मोरंबा म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये एक महिला ही तिच्या घराच्या पाठीमागे गोडाऊनमध्ये बनावट दारू तयार करून त्या ठिकाणी विक्री करत आहेत. अशा मिळालेल्या माहितीवरून ही माहिती आम्ही माननीय वरिष्ठ अधिकारी यांना दिली आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशावरून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी आम्ही रेड केला असता, एक छापा टाकला असता, मिळालेल्या माहितीबाबत आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांबळे साहेब आणि आमचे उपविभागीय अधिकारी श्री सुभाष भोये सर यांना घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही सदरच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला पाच आरोपी हे बनावट दारू तयार करताना त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडून जवळपास बनावट दारू तयार करण्याचे जे साहित्य आहे, त्याच्यामध्ये लेबलिंग आहे, बॉटलिंग आहे, अनेक प्रकारचे काही केमिकल आहेत, काही साहित्य आहे, इतर काही साहित्य आहेत, ते मशीन आहे, ते बॉटलिंग करण्याची मशीन आहे, असे साहित्य एकूण 30,00,600 रुपयाचा माल त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलेला आहे. आरोपींना आम्ही पकडून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. याच्यातील मुख्य जी आरोपी आहे रीना पाडवी, की ज्या रीना पाडवी हे घटनास्थळावरून फरार फरार आहेत, त्यांचा आम्ही आता शोध घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक करणार आहोत. आरोपींना अटक केली असून आरोपीला विद्यमान न्यायालयासमोर हजर करून 5 दिवसाची कस्टडी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे.